विजापूर रोड परिसरातील श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेतील विद्यार्थ्यांनी 95 FM या रेडिओ स्टेशनला भेट देऊन तेथील कामकाजाची माहिती जाणून घेतली.
इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात येतात. याचाच एक भाग म्हणून इयत्ता आठवीमधील विद्यार्थी तसंच शिक्षकांनी जुळे सोलापूर येथील 95 my FM या रेडिओ प्रसारण केंद्रास भेट देऊन कामकाजाची माहिती घेतली. स्टेशन संदर्भात विद्यार्थ्यांना उत्सुकता असते. इथून कशाप्रकारे प्रसारण होतं, यामध्ये कोणत्या तंत्रज्ञानाचा उपयोग केला जातो, कोणती नवीन पद्धती रेडिओ स्टेशनमध्ये अंमलात आणली जाते, यातील निवेदकांचं काम, त्यांची कार्यशैली याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी याकरता ठोकळ प्रशालेच्या वतीनं FM radio स्टेशनला भेटीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी उत्सुकतेनं यावेळी संपूर्ण माहिती घेतली. मोठ्या कुतूहलतेनं विविध विभागांना भेटी देण्यात आल्या. दैनंदिन अभ्यासक्रमाशिवाय नाविन्यपूर्ण माहिती मिळाल्याबद्दल विद्यार्थ्यांमधून यावेळी समाधान दिसून आलं. संस्थेचे उपाध्यक्ष सचिन ठोकळ, संचालिका शिल्पा ठोकळ, सचिव भिकाजी गाजरे यांनी विद्यार्थी तसंच शिक्षकांचं कौतुक केलं. तसंच सदर उपक्रमासाठी प्राचार्य डी. डी. गाजरे यांचं मार्गदर्शन लाभलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सहशिक्षक अर्जुन सुरवसे, युसुफ शेख तसंच सहशिक्षिका पूनम चव्हाण यांनी परिश्रम घेतले.